नमस्कार सर्वांना, माझ्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज घटस्थापना करणार आहे. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर चला, सर्वांच्या घरामध्ये घट असे बसतात. तर सर्व परंपरानुसार आपण आपले परंपरानुसार आपण आपला घट बसवत असतो. नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर आज मी घटस्थापना करणार आहे. तर मी घटस्थापना करण्यासाठी सर्व घरं धुणं धान्य सर्व धुवून घेतलं आहे. भांडे गिंडे सर्व असं व्यवस्थित घर साफसफाई करून घेतली आहे. तर आज आहे घटस्थापनेचा पहिला दिवस. तर मी माती घेतली आहे मस्त अशी, शेतामधून आणली होती. आणि हे धान्य घेतले आहे, गहू, तांदूळ, म्हणजे गहू, जवा, हरभरे आणि असेच 5 धान्य मी तयार केले, 5 धान्य. आणि आता हे मस्त एका ताटामध्ये आता व्यवस्थित हे धान्य मी मातीमध्ये मिक्स करून घेणार आहे. मस्त याच्यामध्ये धान उगवायचं आहे. तर मस्त असं घट मांडायचं आहे या ताटामध्ये. तर मी हे सर्व व्यवस्थित धान्य मिक्स व्हावं म्हणून असे व्यवस्थित या ताटात त्या ताटात व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर नवरात्रीमध्ये ज्यांची त्यांची परंपरा असते त्यानुसार तुम्ही घटस्थापना करता. मी आमच्या इकडे अशी स्थापना करतात म्हणून मी अशी स्थापना करत आहे. तर बघा, मी आता मस्त असं मस्त मातीमध्ये धान्य मिक्स करून घेतलं आणि आता थोडं थोडं वरतून पाणी शिंपून घेतलं. आता याच्यामध्ये थोडंसं काठाने मातोडा सरकवून घेतला, कारण मधामध्ये कलश ठेवायचा आहे. त्याच्यासाठी मी व्यवस्थित असं हे पाणी थोडं थोडं शिंपडून घेतलं. आता मस्त असं थोडीशी जागा ठेवली आहे ताटाच्या मधामध्ये, म्हणजे इथे एक घटस्थाप मांडायचा आहे, त्याच्यासाठी तांब्या बसला पाहिजे. तर बघा, मी असं मस्त हे करून घेतलं आहे. नंतर मी तांब्यामध्ये पाणी घेतलं आहे मस्त. आता या तांब्यावरती मी स्वास्तिक काढून घेते. स्वास्तिक काढून घ्यायचं मस्त व्यवस्थित. तर तुमच्या इकडे घटस्थापना कशी करतात ते मला कमेंट करून सांगा. तर मी हे बघा स्वास्तिक काढून घेतलं आणि मस्त हळदी आणि कुंकवाचे बोटं उमटून घेतले आहेत. नंतर मी कलशच्या पाण्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकून घेतलं आहे. तुम्ही सुपारी टाकली तरी चालेल. नंतर हे मी आंब्याचे पानं 5 पानं घेतले आहेत. तर 5 पानं घेतले आहेत. आता याच्यावरती मी नारळ ठेवून घेतला आणि हे बघा, याच्यामध्ये असंच ताटामध्ये हे कलश असा ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर मस्त असं मी ठेवून घेतलं. नंतर मी महालक्ष्मीचा फोटो पाटावरती ठेवून घेतला. याच्यावरती सर्व देव्यांचे फोटो आहेत, मस्त असा हा फोटो आहे. नंतर मी हे कलशाचं ताट आणि कलश असा इथे पाटावरती ठेवून घेतला मस्त. तर सर्व अशीच मी पूजा करून घेतली. नंतर मी 2 फळं घेतले आहे, सीताफळं. तर मी फळ ठेवलं आहे 2. नंतर मी हे पानं घेतले आहेत. आता या पानावरती मी वटीचं सामान ठेवणार आहे आणि गणपती म्हणून सुपारी ठेवणार आहे. तर अशी मस्त सुपारी ठेवून घ्यायची. तर मी पूर्ण पूजा मांडून घेतली आहे. तर बघा, असे ही मी पूजा मांडून घेतली आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली देवीची घटस्थापना व्हिडिओ, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.